रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. बळीराम पाटील. आता बघा, एक तुम्हाला नवीन मी फुल दाखवतो. फुल तर सगळ्यांना माहिती आहे, पण याची एवढी ओळख नसती. आता तुम्हाला मी सविस्तर ह्या फुलाची माहिती सांगतो, कशी कशी आहे, कशी कशी नाही. हो का, हे श्री श्रीकृष्ण कमळ म्हणते. तर ह्याच्यामधून चार पाच जाती आहेत, पण आता ह्याच्यातली आपल्याला एकच गवसली ती आता बघू. हे एक सफेद आहे, तर सफेद म्हणजे चांगले आहे, ते चांगलं आहे. तर बघा, आता ही तुम्हाला दाखवतो जवळ घेऊन फुल. फुलाचं कसं आहे, हो का, ही चक्र वरी तुम्हाला ही एक दोन तीन, ही वरचे जे तीन दांडे आहेत ती ही श्रीकृष्ण आणि त्याच्या दोन पत्न्या, त्याच्या बायकोआ दोन. त्याच्या श्रीकृष्णाचे आठ लग्न झालेले आहेत. आठ लग्नामधून जांबवंती आणि रुक्मिणी ही दोन स त्याच्या आवडत्या होत्या, जांबवंती आणि रुक्मिणी. आणि बाकीचे खाल्ले जे आहेत ही पाच पाच पांडव आहेत. ही एक दोन तीन चार पाच, बघा हे खाल्ले पाच, ती पाच पांडव आहेत. कारण श्रीकृष्णाला पाच पांडव जास्त प्रिय होते. त्या पाच पांडवाच्या खाली ही शंभर कौरव आहेत. ही बारीक बारीक काड्या ज्या आहेत ही शंभर कौरव आहेत. ही शंभर कौरव, पाच पांडव आणि त्याच्या खाल्लं ही बाकीचं एक तुम्हाला मागून दाखवायचं म्हणजे हे सगळं युद्ध झालेलं फुलावर आपल्याला कळतं. तर त्याच्या मागून ह्या का ही मागून असा एक गुच्छा राहतो. ही हो का, ही त्याचं कौरवाचं सैन्य सैन्य म्हणायचं थोडकी लय बारीक बारीक केसावणी आहे सगळं. तर ते सगळं असं स दाखवलेलं आहे या फुलामध्ये अर्थ. तर तुम्ही मापून बघा, हे सगळे ही शंभर काड्या आहेत हे बाकीच्या बारक्या बी ही. आणि ही मधलं जे आहे ती फुलाच्या पाकळ्या आहेत. तर ह्याला काय करते, तर जर चांगलं सुंदर फुलं आहे, सगळी अशी माहिती दिली आहे, तर ह्याला मुंग्या लागतात. जर कुठं घरात लावलेलं असलं काही तर मुंग्या ही फुलं बा दुसरे सुंदर दोन कलरचे आहेत, ती मुंग्या फुलाला खात्यात. आणि ह्या फुलाला मुंग्या खायल्यावर त्याला काय करतात, लसूण बारीक पाण्यात वाटायचा, पाण्यात वाटून स्प्रेमध्ये टाकायचा आणि चोथा चोथा करून टाकायचा आणि त्या पाण्यानं दोन दिवसाला ह्याला फुलावर फवारणी करायची त्या लसणाची. एक तर ती आयुर्वेदिकच आहे लसूण बी, पण आयुर्वेदिक असल्यामुळे ह्या फुलाला बी काही होत नाही. दुसरं किट दुसरं तुम्ही कुठलं इशारी औषध मारलं तर इशारी औषध मारलं की झाडाला बी त्रास होत असतो, चांगलं नसतं ते. ती झालं. परत दुसरे एक सांगतो औषध काय करते, दालचिनीची पावडर घ्यायची, पाण्यात टाकायची आणि ते बी फवाऱ्यामध्ये घालायची. त्या जेवढे फुलं आहेत त्या फुलावर दालचिनीचं ते पाणी फवारीत मारायचं. बेशी फिशी कुठलं काही टाकू नका, केमिकल ॲसिड कुठलं फवारू नका, शेतावर जे औषधं काय ती फवारू नका. कारण का ही फुलाचं आयुष्य दोन दिव दिव दिवसाचं असतं.
दोन दिवसात फुल पुन्हा बी बनवायचं चालू होतं आहे. त्याच्यामध्ये बी बनतं. बी प्रकृतीचा नियमच आहे की आपलं काम झालं की पटकन लगे आपलं आपलं महाग वंशावळ सोडण्यासाठी म्हणजे बी तयार करणे काम. तर बी तयार करणं म्हणजे परत काय होतं, त्याला बोंड येतं, बोंड तयार होतं न मधले मध्ये बी तयार करते ते. तर बी तयार झालं की बघा असं बी तयार होतं. बी तयार झालं की पुन्हा असंच बारीक बारीक बी असतं, ते वाऱ्यानं उडून इकडे तिकडे लांब पांगत आहे. तर हे श्रीकृष्णाचे कमळाचे दोन तीन व्हरायटी आहेत, दोन तीन एक चार मला माहिती आहेत, चार श्रीकृष्ण कमळ आहेत. तर ही व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लाईक करून घ्या, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.